मनोज जरांगे पाटील यांनी 20 जुलैपासून परत एकदा आमरण उपोषण करण्याचं ठरवलेलं आहे. संभाजीनगरमधील भाषणामध्ये बोलताना जरांगे यांनी राज्य सरकारला इशारा दिलाय. मराठ्यांनो, शांत राहा, मी तुम्हाला आरक्षण मिळवून देतो. संभाजीनगरात आलाच तसंच शांततेत घरी जा, कुठे काडीही मोडली नाही पाहिजे. सरकारने आज रात्रीतून विचार करा. मी उद्याच निर्णय घेणार होतो, संभाजीनगरात निर्णय घेणार होतो, उद्याच्या उद्याच निर्णय घेणार होतो, पण उद्या दुपारी मला माऊलीच्या दर्शनाला जायचं आहे. 16 तारखेला परत येणार, पण उद्या मला दुपारी माऊलीच्या दर्शनाला जायचं आहे. 16 तारखेला मी परत येणार. 17 तारखेला श्री क्षेत्र नारायणगडावर विठुरायाची पूजा ठेवलेली आहे, ती माझ्या हस्ते आहे. त्यामुळे 17 तारीख गेली. आता 18 आणि 19 तारखेचं माझ्या हातात आहे. मला राजकारणात जायचं नाहीये. आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, आम्हाला आरक्षण द्या. मला तुमच्या राजकारणाशी घेणं देणं नसल्याचं जरांगे शिंदे फडणवीसांना म्हणाले. मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं की मी थांबून निर्णय घेत असतो, मी सर्व दिमागाने खेळ खेळत असतो. प्रत्येक वेळी ताकदीचा वापर करायचा नसतो, बुद्धीचाही वापर करायचा असतो. फडणवीस, शिंदे, अजितदादा आणि महाजन यांनाही डावात हरवलं, ही सोपी गोष्ट नाहीये. भुजबळ आता काहीही बडबडताय. प्रत्येक वेळी सरकार फसलं, त्यांनी आपल्याला सुद्धा फसवण्याचा प्रयत्न केला. आता विषय असा झाला की त्यांना मी जे वाटलो होतो तसा मी नाहीये, त्यांच्या लक्षात आलेलं आहे ही गोष्ट. त्यामुळे मला वेळ देत जा. एकदा जर गाळात पाय फसला आणि वाट सोडून पाय पडला तर निघणार नाही. समाज फसला तर मी स्वतःला आयुष्यभर माफ करू शकणार नाही. मला तुमच्या जीवावर काहीच करायचं नाहीये. मला तुमचे पोरं मोठं होताना पाहायचं आहे. अरे मी येडा आहे, पण आरक्षण दिलं ना मिळवून. भुजबळ पायावर चालत असेल तर मी डोक्यावर चालतो, पण माझ्यामुळे तुला औषध सुरू केली ना. फडणवीस साहेब, शिंदे साहेब, आरक्षण द्या. ही गर्दी फक्त संभाजीनगरची आहे. राज्यातील मराठ्यांची लाट निघाली ना तर चालायला मोठी जागा लागेल. सरकारला एकच संधी, 20 तारखेला तारीखच जाहीर करणार आहे. 288 उभे करायचे की पाडायचे या तारखेला ठरवण्यात येईल. त्या दिवशी मराठ्यांनी अमुक अमुक मैदानावर यावं. पण उमेदवार पाडायचे आणि मुंबईला कोणत्या तारखेला जायचं या दोन तारखा ठरवायच्या आहेत. एकदा ते ठरवलं तर मग त्यात बदल होणार नाही. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.